डॉक्टर साहेब, पॅरालिसिस अचानक का होतो?
पॅरालिसिस हा अचानक नाही होत, पूर्वीपासनं त्या रुग्णाला खूप सिम्पटम दाखवतो. जसं की मला पण दाखवलं होतं. मीच एक उदाहरण आहे की त्यामध्ये मला डॉक्टरनी सांगितलं होतं तुला बीपी आहे, पण मी त्या टेन्शन मला मी म्हटलं मला कुठं बीपी आहे, मला काही त्रास होत नाही, घाम नाही येत, काही नाही येत, मला काही त्रास होत नाही, मला कुठं बीपीची टॅबलेट चालू करता. हा माझा शहाणपणा, अतिशहाणपणा. तर तो मला पॅरालिसिस आजारामध्ये नडला. म्हणजे बीपी वाढला, बीपीतून हार्टमध्ये जो रक्तप्रवाह मेंदूपर्यंत जातो, कॅरोटिड आर्टरी नावाची आर्टरी आहे ती मेंदूपर्यंत रक्तप्रवाह घेऊन जाते, त्यामध्ये अडथळा निर्माण झाला म्हणून मला पॅरालिसिस झाला. मी एक ज्वलंत उदाहरण आहे. तेच माझ्या विरुद्ध माझा एक मित्र आहे, तर त्याला हिमोरेज झालं, म्हणजे रक्ताची गाठ फुटली, त्यामुळे त्याची क्रॅनोटॉमी करावं लागेल, ऑपरेशन करावं लागलं. रक्ताची गाठ झाली आणि त्याची रक्ताची गाठ फुटली. तर हे दोघांनाही पूर्वीपासून सिम्पटम दाखवत होते, पण ते निग्लेक्ट केले.